आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. महिला विकास संस्था संचलित रणरागिणी महिला मंच, महिला विकास संस्था संचलित रणरागिणी महिला मंच कराड, मैत्री फाउंडेशन कराड, अखिल भारतीय संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने पुरस्कार प्रदान सोहळा 2024 नुकताच कराड या ठिकाणी शताब्दी हॉल मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. सौ सुनीताताई भोसले, संचना माने, साधना राजमाने, विजय माने, नितीन वायदंडे पत्रकार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सौ रेखा देशपांडे, पोलीस उपनिरीक्षक कराड यांच्या शुभ हस्ते सिने कलाकार निवास कळसे यांना क्रांतिरत्न पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.